उन्हाळा आला की जीवाची अगदी लाही लाही होते, मग प्यावंसं वाटतं ते फ्रीजमधलं किंवा माठातलं थंडगार पाणी. फ्रीजमधलं पाणी आरोग्यासाठी धोकादायक असतं, मग माठात नैसर्गिकरित्या थंड झालेलं पाणी नेहमीच हवं हवंसं वाटतं. चला तर मग हे माठ स्वस्त आणि मस्त कुठे मिळणार आहेत या मी दाखवते.
आज मी तुम्हाला घेऊन आले आहे धारावीच्या कुंभारवाड्यात. पूर्वापार चालत आलेली या मातीच्या घागरी बनवण्याची प्रथा आजसुद्धा धारावीतल्या या कुंभारवाड्याने जपली आहे. इथे तुम्हाला मातीच्या घरउपयोगी अनेक वस्तू पाहायला मिळतील. या धारावीच्या अनेक गल्ल्यांमध्ये साच्यापासून तसेच पारंपरिक पद्धतीने पाण्याचे माठ बनवताना पाहायला मिळतील. ही आग धुमसते आहे अशाच एका मातीची मडकी पक्की व्हायला ठेवलेल्या एका भट्टीमध्ये. इथे लहानपासून मोठ्या आकारांची अनेक मातीची साधी आणि डिझाईन असलेली मडकी तुम्हाला घेता येतील.
हे असे कच्चे माठ एका विशिष्ट टेम्परेचरला या भट्टीमध्ये भाजण्यासाठी ठेवले जातात आणि मग ते कच्चे माठ पक्के बनतात आणि पुढे पुढच्या प्रोसिजरसाठी रेडी होतात.
जग कितीही मॉडर्न किंवा आधुनिक झालं तरीसुद्धा मातीचा हा मडका प्रत्येकाच्या घरात दिसतोच. आजही घरात येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला विचारलं जातं, पाणी माठातलं देऊ की फ्रीजमधलं? पाहुणा आवर्जून सांगतो, माठातलं चालेल. या माठाचं महत्त्व पटवून देण्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्वापार पारंपरिक पद्धतीने घरउपयोगी मातीच्या वस्तू कशा घडवल्या जातात ते.
ये अभी यहाँ पे मेरे दादा के डैडी है, यानी हम लोग यहाँ पे 100 साल के ऊपर हो गया है। मिट्टी आती है गुजरात से, मोरबी करके गांव है वहाँ पे, वहाँ से टन के हिसाब से आता है यहाँ पे। फिर यहाँ पे डिस्ट्रीब्यूट होता है सबको अलग अलग, फिर सब वर्क करते हैं उसमें।
ये कौन सी मिट्टी रहती है?
ये टेराकोटा क्ले है, इसमें दो कलर आता है, रेड और वाइट, तो दोनों मिक्स करके हम लोग ये बनाते हैं। चलिए, ये दो तरीके का होता है, एक डाई से होता है, मोल्ड बना के बनाते हैं, और एक है जो हम लोग हाथ से बनाते हैं मिल पर। तो दोनों का तरीका अलग है बनाने का, और वो हिसाब से रेट्स भी रहता है। जो हाथ से बनाते हैं उसका थोड़ा हाई रेट रहता है। मैन्युफैक्चरिंग कॉस्ट है मेरे ख्याल से 30% रहेगा, और जो बाहर बेचने जाते हैं तभी उसमें 20% मिलता है, सब खर्चा वर्चा सब निकाल के।
मग या कडक उन्हाळ्यात जीवाला थंडगार करायचं असेल तर हे माठ खरेदी करण्यासाठी धारावीला नक्कीच भेट द्या आणि Nupoor TVला सबस्क्राईब करा.